एकदा तुमचं वय वाढलं की मांडी घालून जमिनीवरती बसता येणे सुद्धा अतिशय अशक्य होते. आणि जेव्हा तुम्हाला सातत्याने मांडी घालून खाली बसता येत नाही, जर आपण कुठे गेलो कार्यक्रमाला तर आपल्याला जाणवतं की जर आपण एखाद्या वेळेस बसलो तर आपल्याला बसताना किती असंख्य वेदना होत आहेत. आणि जेव्हा आपण उठतो तेव्हा तर आपल्या पायांची काय हालत होते हे फक्त आपणच जाणू शकतो. असा जर त्रास तुम्हाला सुद्धा होत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे साधे काही व्यायाम प्रकार बघणार आहोत, ते जर तुम्ही रोज करायला सुरुवात केले तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या पायांची जी फ्लेक्झिबिलिटी आहे ती हळूहळू वाढली आहे. तुम्हाला छान प्रकारे थोड्या वेळापुरता का होईना मांडी घालून जमिनीवरती बसता येते. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण सोफ्यावरती असेल, कॉटवरती सुद्धा असे पाय पुढे करून बसू शकतोय. त्यासाठी खाली जमिनीवर बसायला पाहिजे असं काही नाही. दोन्ही पाय आपण पुढे घेतलेत, पण बहुतांश वेळेस आपले पाय हे असे पुढे असतात, पण आपल्याला ते पुढे न ठेवतात आपल्या पायाच्या टाचा आहे त्या पुढे ढकलायच्या, बोटं शरीराच्या दिशेने खेचायची, जेणेकरून आपले हे जे काफ मसल्स आहेत ते हळूहळू रिलॅक्स व्हायला लागतात आणि त्यांची लवचिकता वाढायला लागते. चला तर मग आपण सुरुवात करतोय. पायाच्या बोटांचं आकुंचन आणि प्रसरण आपल्याला करायचं. One two three four five. यानंतर पायांना पुढे आणि शरीराकडे खेचणार आहोत. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर आपलं पोश्चर खराब असल्यामुळे आपण भरपूर वेळ असं बाक देऊन बसतो, पण त्याऐवजी जर आपण दोन्ही हातांचा असा सपोर्ट घेतला आणि ताठ बसलो तर आपल्याला छान प्रकारे भरपूर वेळासाठी बसता येईल. आता आपण पायांना डावीकडून उजवीकडे गोल फिरवतोय. One two three four five six seven eight nine ten. Opposite side. One two three four five six seven eight nine ten. Okay, आता पायांना लेफ्ट साईडला टर्न करा, राईटला टर्न करा. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax करायचं. आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे की जेव्हा केव्हा आपण आपल्या घरामध्ये बसतो, आपण जर पाय पुढे करून बसलेलो असो तर आपल्या पायाचे जे टाच आहे तिला पुढे असं ढकलायचं आणि पायाच्या बोटांना शरीराच्या दिशेने खेचायचं. हा अवेअरनेस जो आहे ना तो तुम्ही पाळायला सुरुवात करा, तुम्हाला जाणवेल की तुमच्या पायांमध्ये सुद्धा छान फरक पडलाय, त्यांची छान अशी स्ट्रेचिंग व्हायला लागली. आता दोन्ही हात घ्यायचे आपल्याला गुडघ्यांवरती ठेवायचे, श्वास घेत गुडघ्यांना वरती उचलायचं, सोडून देत पाय खाली घ्यायचे. करूयात. One two three four five six seven eight nine ten. Okay, आता काय करायचं आपल्याला, उजवा पाय घ्यायचा, गुडघ्यामध्ये बेंड करून घ्यायचा, डाव्या पायाच्या मांडीजवळ टच करायचा. यानंतर आपल्याला पायांची थोडी थोडी स्ट्रेचिंग करायची. कशी, तर ह्या पायाला थोडंसं टाच ढकलली, बोट शरीराच्या दिशेने खेचायची आणि हाताने याला पकडायचं आणि आपण त्याला थोडा वेळ धरून ठेवणार आहोत. या स्थितीमध्ये थांबा. तुम्हाला जर आता मी म्हटले त्याप्रमाणे जर पुढे वाकता येणं जर शक्य नसेल तर त्याऐवजी तुम्ही ओढणीचा उपयोग सुद्धा करू शकता, कारण की आपल्या हाताच्या बोटांनी पायाच्या बोटांना पकडणं हे सुद्धा वाढत्या वयानुसार आपल्याला अशक्य होऊन जातं, त्यामुळे तुम्ही ओढणीचा उपयोग सुद्धा करू शकता. हळूवारपणे छान होल्ड करून ठेवायचं, श्वासाकडे लक्ष द्यायचं, स्ट्रेच झालेल्या आपल्या मसल्सकडे लक्ष द्यायचं. आपण जर आत्ताच सुरुवात केली असेल तर आपल्याला इथे खूप ताण जाणवत असेल, मग आपण फाईव्ह सेकंड्स टेन सेकंड्स आपल्या मनामध्ये काउंट करून त्याला होल्ड करायचं. त्यानंतर पुढच्या वेळेस दुसऱ्या दिवशी जेव्हा करू तेव्हा आदल्या दिवशीपेक्षा त्यामध्ये एक ते दोन सेकंड्स ॲड करायचे. हळूवारपणे पायाला रिलॅक्स करून घेऊयात, सोडून देऊयात. आता आपण दुसऱ्या साईडने करून घेऊयात. आता आपण डावा पाय पुढे घेतलाय, उजवा पाय गुडघ्यात बेंड करून घेतलाय, पायाला स्ट्रेच करतोय आणि छान प्रकारे होल्ड केलंय. टेन सेकंड्स आपण काउंट करूयात. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax करायचं, हळूवारपणे पाय सोडून द्यायचा. यानंतर आपण दोन्ही हात जे आहेत ते आपल्या डाव्या पायाच्या मांडीखाली लावलेत. आपण पायाला अलगद गुडघ्यामध्ये बेंड करायचा आणि त्याला सरळ करण्याचा प्रयत्न करायचा. जसं आपल्याला शक्य आहे तेवढा बेंड करा आणि सरळ करा. करूयात. वन टू, हळूहळू, अगदी आपल्याला काही डिस्ट्रिक्ट स्ट्रेच करायचं नाहीये, हळूहळू करायचे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. हळुवारपणे पाय आपण खाली घेऊयात. त्यानंतर पाय चेंज करून घेतोय. दोन्ही हात आपल्या उजव्या पायाखाली घेतले, पाय गुडघ्यात बेंड करतोय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax करूयात, पाय खाली घेऊयात. त्यानंतर आपण पुन्हा एकदा डाव्या पायाला वरती घेणार आहोत, बेंड करणार आणि आपण पायाला इथे बेंड करणार, पुन्हा पायाला सरकत पुढे घेऊन जाणार आणि पुन्हा त्याला बेंड करणार आहोत. करूयात. वन, पुन्हा घ्या पाय पुढे, टू, थ्री. आपण फरफटत फरफटत त्यांना नेतोय का, कारण की आपल्याला सवय नाहीये की आपण डायरेक्टली पायाला इतकं वरती उचलू शकतो, त्यामुळे पायाला ताण जाणवू शकतो, त्यामुळे हळूहळू करायचं. सिक्स, आणायचं पुन्हा return. Seven, eight, nine, ten. Okay, आता पाय चेंज करून घेतला, दोन्ही हातांनी आपल्या उजव्या पायाला पकडतोय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, relax करूयात. संथ श्वसन. यानंतर पुढील आपण आसन करणार आहोत बटरफ्लाय पोज. त्यामध्ये दोन्ही पायांची नमस्कार स्थिती केली आहे, दोन्ही हातांनी पायांना पकडले आणि हळूहळू पाय आपण वरती खाली करण्याचा प्रयत्न करतो. हे केल्याने आपली मांड्यांची फ्लेक्झिबिलिटी आहे ती हळूहळू वाढते असं आपल्याला जाणवतं. जशी आपली मांड्यांची स्ट्रेंथ असेल त्याप्रमाणे हळूहळू त्याला वर खाली करायचं. हळूहळू करतोय, करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. अगदी रिलॅक्स करूयात. पाय गुडघ्यामध्ये सरळ करून आपल्या पायांची फ्लेक्झिबिलिटी वाढावी, आपल्याला छान प्रकारे मांडी घालून खाली बसता यावं, त्यासाठीचे साधे आणि सोपे व्यायाम प्रकार जे होते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितले. तुम्हाला हे केल्यानंतर काय बदल जाणवला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. हे सर्व व्यायाम प्रकार केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पायांची एक काळजी घ्यायची, ती म्हणजे रोज रात्री झोपताना तुम्ही गरम पाण्यामध्ये एक मूठ असं मीठ घालायचंय आणि त्यामध्ये तुमच्या दोन्ही पायांना त्यामध्ये ठेवायचं. रोज तुम्ही हे करा आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही त्या गरम पाण्यामध्ये पाय ठेवता, तुमचे पाय मऊ झालेत आणि ज्या सगळ्या काही नसा होतात त्या सगळ्या मोकळ्या झाल्यात. आणि हे झाल्यानंतर आपण पायाला छान प्रकारे तेल लावायचं. पण पायाला तेल कसं लावाल? आपण नेहमी पायांना तेल वरून खाली लावतो, पण असं न लावता आपण पायांना खालून तेल वरती लावायचे. मसाज करताना खालून वरच्या दिशेने असं तुम्ही करू शकता. हे तेल कोणतं वापराल? तुम्ही खोबऱ्याचं, तिळाचं आणि मोहरीचं कोणतंही तेल लावू शकता. त्याचबरोबर तुम्ही रोज दोन ते तीन चमचे गावठी तूप खायला सुरुवात करा. आपल्याला असं वाटतं की माझं वजन वाढतंय तर मी तूप कसं काय खाऊ? पण जेव्हा तुम्ही एखादा दरवाजा बघता, दरवाजाला जे काही बिजागरे असतात किंवा आपलं कुलूप असतं त्यावरती जर भरपूर दिवस आपण तेल नाही घातलं तर ते चांगल्या प्रकारे यूज होत नाही, त्या दरवाजाचा सुद्धा आवाज यायला लागतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जितके काही जॉईंट्स आहेत त्यांना सुद्धा तुपाची आवश्यकता आहे. शरीरामध्ये आपण जर तेल नाही खाणार, तूप नाही खाणार तर शरीरामध्ये नेमकं स्निग्धता येईल तरी कशी आणि आपली बॉडी फ्लेक्झिबल होईल तरी कशी? त्यामुळे तुम्ही रोज तूप खायला सुरुवात करा. हे सर्व उपाय केल्यानंतर आणि हे व्यायाम प्रकार केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. त्याचबरोबर पुढच्या वेळेस तुम्हाला कोणत्या विषयीचा व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.